सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्री दोन हजार पंचवीस कोणते शुभ रंग आहेत आणि त्या शुभ रंगांच्या साड्या नेसून जर स्त्रियांनी पूजा उपवास केला किंवा माझे दादा असतील, प्रत्येक पुरुष असतील, पुरुष मंडळी किंवा स्त्रिया मुली शुभ रंग नेसून आपण जर पूजा सेवा केली या नवरात्रीत देवी आईची, शंभर टक्के त्या पूजेचं उपवासाचं संपूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे. आणि या नवरात्रीत देवी आईकडं जे मागणं मागाल तुम्ही, देवी आई क्षणात त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा हा नवरात्रीचा काळ आहे. आणि हे शुभ रंग आहे. प्रत्येक रंगाचं स्वतःचं असं एक महत्त्व असतं. प्रत्येक रंगामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा खेचण्याची एक ताकद असते. तर त्यामुळे सौभाग्यवती स्त्रियांनी किंवा जी व्यक्ती नवरात्रीचे व्रत उपवास करत आहे, उपवास करणाऱ्या सर्वांनीच नवरात्री देवीची पूजा सेवा करताना नऊ दिवसाचे हे नऊ शुभ रंग नेसून परिधान करूनच पूजा सेवा करायची आहे. तर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार दिवशी घटस्थापना म्हणजेच नवरात्रीला प्रारंभ होत आहे. पहिल्या दिवशी पांढरा रंग परिधान करायचा आहे, दुसऱ्या दिवशी लाल रंग, तिसऱ्या दिवशी निळा, चौथ्या दिवशी पिवळा, पाचव्या दिवशी हिरवा रंग परिधान करायचा आहे, सहाव्या दिवशी ग्रे म्हणजेच राखाडी रंग परिधान करायचा आहे, सातव्या दिवशी ऑरेंज रंग परिधान करायचा आहे, आठव्या दिवशी मोरपिशी रंग परिधान करायचा आहे, नवव्या दिवशी गुलाबी आणि दहाव्या दिवशी जांभळा रंग परिधान करायचा आहे. या वर्षी नवरात्र ही दहा दिवसांची आल्याने दोन तारखेला म्हणजे दोन ऑक्टोबरला दसरा आलेला आहे अकराव्या दिवशी. त्याचबरोबर महिलांनो, दादांनो, नवरात्रीचे उपवास करत आहात, मनापासून हृदयापासून आपण सेवा करतो, चुकून सुद्धा या रंगाचे कपडे किंवा साड्या नेसू नका. काळ्या रंगाच्या साड्या किंवा डार्क निळ्या रंगाच्या साड्या, अगदी काळ्या दिसणाऱ्या अशा साड्या किंवा कपडे अजिबात परिधान करू नका, नाहीतर आपण केलेल्या पूजेचं सेवेचं आपल्याला संपूर्ण फळ मिळत नाही. बांगड्यासुद्धा शुभ रंगाच्या म्हणजे देवी आईच्या पूजेत कधी पण हिरव्या काचेच्या बांगड्यांना खूप मान असतो. महिलांनो, हिरव्या काचेच्या बांगड्या घालूनच, हातात बांगड्या घालूनच देवी आईची सेवा पूजा करायची आहे, उपवास करायचे आहे. दोन दोन का होईना, जास्त नाही घालता येत तुम्हाला, किमान दोन दोन हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घालूनच आपल्याला देवी आईची सेवा पूजा करायची आहे. म्हणून या नवरात्रीत काळ्या रंगाचे वस्त्र अजिबात नेसू नका. हिरव्या.